नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार तेरा मार्च दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वरुड, आवक आलेली आहे चौसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा चार हजार सहाशे साठ रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे तीन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव, आवक आलेली आहे तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार एक, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे एक्केचाळीस रुपये. पुढील बाजार समिती नांदेड, आवक आलेली आहे सत्तावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर, आवक आलेली आहे तीनशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे नव्वद रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे वीस रुपये. पुढील बाजार समिती आहे पैठण, आवक आलेली आहे बासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर, आवक आलेली आहे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे वीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली आहे एक हजार चारशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पंधरा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पाच रुपये.